घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
चांदोली धरण पर्यटनासाठी तीन दिवस राहणार बंद. चांदोली तालुका शिराळा येथील पर्यटन दिनांक तीस, एकतीस डिसेंबर व एक जानेवारी या तीन दिवशी पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती उपविभागीय अभियंता मिलिंद किटवाडकर यांनी दिली. ते म्हणाले, येथे एकतीस डिसेंबर साजरा करण्यास येणाऱ्या काही पर्यटकांच्या हुल्लडबाजीने पर्यावरणाला हानी पोहोचण्याचा संभव असतो. त्यामुळे शासनाच्या आदेशानुसार तीन दिवस चांदोली येथील पर्यटनच बंद राहणार आहे. पर्यटक धरणाच्या सांडव्याशेजारी असणाऱ्या नदीपात्रात रात्रभर डीजे लावून दंगामस्ती करत असतात. नदीच्या वाहत्या पाण्याच्या प्रवाहामध्ये काही पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला आहे. या कारणाने गेली काही वर्ष धरण प्रशासन व व्याघ्र प्रकल्प अधिकाऱ्यांकडून वर्षाखेरी पर्यटन बंद केले जात आहे.